काय म्हणताय भावा? तुम्ही म्हणता ना, इथं कुठं बसलेला आहे नेमकी? आलो तो भाऊ फिरायला. कसे म्हणलं, कामावरून घरी आलो, जेवण बिवण केलं आणि बसलो एकटे. म्हणलं व्हिडिओ काढायचा, पण काय टाइमच भेटत नाही व्हिडिओ काढायला. यावं म्हणलं व्हिडिओ काढायला, पण काय सुचना बी नाही, कसं व्हिडिओ काढू, काय दोन मिनिटं भेटायला नाही. म्हणलं आलो रस्त्यावर, मग काय बसलोय तर म्हणलं काय एका ठिकाणी व्हिडिओ बिडिओ काढू म्हणलं, पण काय समजा नसतं काय काय बोलू काय. तर ब्लॉगर आता ब्लॉगिंग चालू केलीच आहे, नाही टॉपिक तर भेटला पाहिजे बोलायला. आलो रस्त्यावर. काही नाही भावांनो, काही विषय नाही माझ्याकडे बोलायला, पण एक सांगतो तुम्हाला की आपल्याला आहे ना भावांनो, ह्या जगामध्ये समजणारे भरपूर भेटत, पण जो आपल्याला समजून घेतो ना तो लवकर भेटत नाही भावा. तर जो आपल्याला समजवतो ना, त्याच्यापेक्षा जो आपल्याला समजून घेतो ना त्याला महत्व द्या, एवढं ध्यानात ठेवा. बाकी काय नाही, लाईफ इझी आहे, मेहनत करत राहावा, पैसाकडे लक्ष द्या जास्त. तर माझं म्हणणं आहे. आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये काही जास्त क्लिअरिटी काय येणार नाही, कारण की आता बसलो एखाद्या गाड्याचा आवाज बसून तुम्हाला. हे बघा, तुम्हाला दाखवतोच तुम्ही गाड्या. थांबा एक मिनिट, तुम्हाला गाड्या मला काय जास्त हे वाटतंय. हे बघा गाड्या आहे, हे रस्ता आहे आणि या रस्त्यात आता बसलोय निवांत. हे आपली धन्न आहे, हे धन्न लावलेली आहे. काय नाही विषय नाही भाऊ, बसलेलं काय नाही. जर आपल्याला जर काही व्हिडिओ बनायचा असला ना भाऊ, लाजायचं काय नाही, कुठं बी यायचं कुठं बी व्हिडिओ काढायला काय टेन्शन नाही यायचं काही नाही, नाही का? मग काय, चला. आणि कसं चालू आहे माझं युट्यूबला बी लॉंग व्हिडिओ टाकू, पण काही सुचत नाही मला काय बोलू. चला भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. जातो आता घरी, काय थोडा वेळ बसतो निवांत, माइंड फ्रेश होत तर नाही का. जातो घरी, भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आणि फॉलो करून घ्या भावांनो, तुमचं काय फॉलो काय हो करीत नाही, ते नुसते व्हिडिओ पाहताना फॉलो बिलो करत नाही. सपोर्ट करा तुमच्या भावाला, नाही का.